नमस्कार काका.
नमस्कार.
सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत. आपण दिघंचीच्या जिल्हा परिषद गटाच्या राजेवाडी या गावामध्ये आहे. सध्या वातावरण कसं आहे इथं राजकीय?
वातावरण चांगलं आहे.
कोणासाठी चांगलं आहे?
भाजप.
भाजपच का?
विकास कामं चांगली झाली ती.
काय झाले ते विकास कामं नक्की?
काय शाळेत झाले आता, रस्ते झाले ते.
कोणी केले ते नक्की?
सभा मंडप.
कोणी केले? भाजपाच्या कोणी केले ते?
गोपीचंद पडळकर.
बर. सध्या मतदान किती टक्के आहे इथं?
मतदान 80%.
80% होईल.
हम्म.
ओके. भाजपाच्या विकास कामाचा जोर आहे. शिवसेनेच पण इथं विकास काम दिसतंय.
आहे, चांगलं आहे त्यांचं.
मग शिवसेनेला पारड कसं आहे? कमी जास्त आहे, हलका आहे, कसं आहे?
हा, 40% होईल तेच.
40%च. त्यांचे काही विकास काम नाहीत का इथं काय?
विकास काम आहेत बस, कुरघोड्यासारखे असते ते, भांडणाशिवाय याड नसतं देश.
भांडण्याशिवाय येत नसते.
हा.
मग भाजप करत नाही का काय?
भाजप नाही, भाजप शांत असते.
ओके, मग शांत.
उमेदवारच आमचं गरीब आहे इथं.
कोण आहे उमेदवार नक्की?
वैभव कैलास शेगडी.
वैभव कैलास हेगडे.
हा. कुठे नाही का इथं.
बर बर म्हणजे कुठे नाही येतील म्हणायचे.
हा, येते ती.
किती टक्के ना?
70-80% होईल बघा मतदान.
बरं.
हम्म.